सध्या सगळीकडे ए आयच्या साहाय्याने म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या साहाय्याने स्वतःला वेगळंच रूप देण्याचा ट्रेंड चाललाय. कुणी स्वतःला सेलिब्रिटी बनवू पाहतो तर कुणी बॉडी बिल्डर, कुणी स्वतःला अतिसुंदर बनवू पाहतो तर कुणी अतिश्रीमंत. आपण सध्या कसे दिसतो याची काहींना किंमत नाही म्हणू शकता किंवा लाज वाटते किंवा तुम्ही त्याला काहीही म्हणा, पण त्यांना असं वाटतंय की आपण आहोत त्यापेक्षा वेगळं काहीतरी म्हणजे चांगलं दिसू शकतो, यासाठी ते ॲपचा वापर करतात. त्यातून फोटो एडिट करतात, व्हिडिओ एडिट करतात आणि तो सोशल मीडियावर अपलोड देखील करतात. आपण जे नाही आहोत त्याची स्वप्न बघणं आणि ए आयच्या साहाय्याने कल्पना विश्वात त्यांना साकार करण्याचा प्रयत्न करणं हे आजकाल सर्रास बघायला मिळतं. कोणत्या ना कोणत्या माध्यमातून स्वप्न पूर्ण करायला काही हरकत नाही, पण संपूर्णपणे कल्पना विश्वात रमून ते पूर्ण झाल्याचे स्वप्न बघू नका. याने खरं तर तुमचा आत्मविश्वास कमी आहे, तुमचा स्वतःवर विश्वास नाही आहे, तुमची स्वप्न पूर्ण करण्यास तुम्ही पूर्णपणे असमर्थ आहात हेच काही अंशी सिद्ध होत असतं. सहज टाइमपास म्हणून तुम्ही करत असाल तर काही हरकत नाही आहे, पण त्यासोबतच जर प्रत्यक्ष कृतीची जोड मिळाली तर अतिउत्तम.